नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालचं गुरसाले मैदान गाजवलं ते हारण्या, मथुर, घोटचा छोटा सर्जा आणि शिरसवडीची रायफल या नंदींनी मित्रांनो एक नंबर केला. आज त्याच फाटीवरती मित्रांनो एक आदत एक बैल मैदान आहे आणि या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासुर सज्ज झाला आहे. बकासूरसोबत मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचाच नंदी आहे. सकाळीच खूप चर्चा चालू होती. तर मित्रांनो, आज नक्की बकासुर कोणत्या गटात पळणार? तर आताच गटाचे चिठ्ठे निघाले आहेत. जवळजवळ 70च्या वरती मित्रांनो आज मैदानात गट आहेत. तर आज मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासुर गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 2वरून आपला पलताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि बकासूरला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. अजून काही मातब्बर नंदी मित्रांनो आजच्या मैदानात आले आहेत, तर त्यांचेसुद्धा गट थोड्याच वेळात सांगतो. बकासुर पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 38 तास क्रमांक 2वरून आपला पलताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.